Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी पत्रकार राजू साखरे. आज आपण मोहोळ नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 9 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष आणि 2 नगरसेवक, त्याचबरोबर शिवसेनेच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सिमाताई पाटील यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकूणच त्यांच्याकडून प्रचाराची कशी रणधुमाळी चालू आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण उमेदवाराचा परिचय ताईकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्या या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपल्या या 9 नंबर वार्डातून जे उमेदवार आहेत त्यांचा परिचय.
या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या सौ उज्ज्वला अमर कांबळे, 9 अ चे संतोष शंकर माळी आणि 9 ब महिलांच्यासाठीची उमेदवार म्हणून सीमा सुभाष पाटील.
तर या प्रचारात आपण फिरत असताना आपण या भागाचं प्रतिनिधित्व काही काळापूर्वी केलं होतं, तर एकूणच आपण केलेली कामं आणि राहिलेली कामाच्या बद्दल बोला.
तसं पाहता 2016ची ही पहिली निवडणूक होती आणि खूप मोठं आव्हान ह्या प्रभागामध्ये खूप मोठं आव्हान होतं. हा वाढीव भाग होता, या ठिकाणी कोणताही विकास झालेला नव्हता आणि हे आव्हान पेलून मी या ठिकाणी मला पक्षाने उमेदवारी दिली होती आणि या ठिकाणी आमची सत्ता 2016च्या दरम्यान जी निवडणूक झाली पहिली, त्याच्यामध्ये आमचे काही उमेदवार 2-3 मताने पराभूत झाल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला सत्तेच्या विरुद्ध त्या ठिकाणी काम करावं लागलं. विरोधक जरी असले, आम्ही विरोधात जरी त्या ठिकाणी विरोध बाकावर जरी बसलो असलो तरी या प्रभागाच्या पुरतं जरी मला सांगायचं झालं तरी मगाशी सांगितल्याप्रमाणे या प्रभागामध्ये मी सरपंच असताना काही प्रमाणामध्ये ज्या गटारी ड्रेनेज लाईन केल्या होत्या ते सोडलं तर त्याच्यानंतर कोणताही विकास या प्रभागामध्ये झाला नव्हता आणि हे दिलेलं आव्हान पेलून स्वीकारून या ठिकाणी जो मला इथल्या मतदारांनी जो मला कौल दिला होता आणि त्याच्या याच्यावरती मी या प्रभागाचा विकास करण्याचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आणून विकास केला गेला आहे.
आपल्या माध्यमातून या भागात कोणती कोणती कामं झालेली आहेत?
तसं पाहता या प्रभागामध्ये रस्त्याचा मुख्य प्रश्न होता. रस्ते, ड्रेनेज लाईन, विद्युत म्हणजे विद्युतीकरण, लाईट, स्ट्रीट लाईट, पाणी पुरवठा या महत्त्वाच्या ज्या मूलभूत गरजा होत्या त्या सुविधा प्रथम मी देण्याचा प्रयत्न केला आहे.
आपण या अगोदर दीपक मेंबर एकच नंबर आणि धनुष्यबाण हे चिन्ह होतं, परंतु आज आपल्याकडे मशाल हे चिन्ह घेऊन निवडणूक लढायला लागते, तर याबद्दल काय म्हणा?
अडचण नाही, कोणतीही अडचण नाही. जनतेला माहीत आहे की दीपक मेंबरांनी जे काय म्हणजे आमच्या ज्या पहिलं जे चिन्ह होतं ते चिन्ह कुठे गेलं काय गेलं याच्या भानगडीत मला पडायचं नाही, परंतु आज आमच्या हातामध्ये जे मशालीचं चिन्ह आहे ते आज आम्ही या ठिकाणी मशालीचं चिन्ह घेऊन शहरामध्ये जो काय 16 साली आमच्या विरोधात जो सत्ताधारी बसले होते त्यांनी जो केलेला विकास होता तो आम्ही मशालीच्या उजळणीने पाहत होता की तो विकास कुठं झालाय. आणि खड्ड्यात आमचे येता जाता आमचे काही नागरिक या ठिकाणी पडत असताना आम्हाला दिसत होते कुठे विकास झालाय. ज्योत दाखवत होते आम्हाला, आमच्या लोकांना दाखवत होते की कुठे विकास झालाय. हे म्हणतात विकास झाला, अमक्या भागात झाला, ठराविक भागापुरती त्यांनी विकास केला. असं नसतं की आपण एखाद्या खुर्चीवर बसल्यानंतर कोणताही पक्ष आपल्याला नसतो. आम्ही सुद्धा काही वेळा आमच्याकडे शहरानं सत्ता दिली होती, परंतु विरोधकाच्या भागामध्ये आम्ही पहिल्यांदा पाणी पुरवठा केला. आजही तिथल्या नागरिकांना तुम्ही साठेनगर भाग तो आताचा प्रभाग क्रमांक 4 त्या ठिकाणी आजही आम्ही पहिल्यांदा सरपंच म्हणून या शिवसेनेची महिला सरपंच म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आमच्या नेत्यांनी सांगितलं, दीपक मेंबर यांनी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी आपल्याला कोणताही आता आपला पक्ष नाही, आपल्याला या ठिकाणी जनतेचं काम करायचं आहे. तर पहिला प्रश्न आम्ही विरोधकाच्या वार्डामध्ये पाणी देण्याचं काम केलं. आजही आज जवळजवळ 20 वर्ष झालं तेच पाणी लोक त्या ठिकाणी पितात. हा आम्ही केलेला पहिल्यापासूनचा विकास असं म्हणावं लागेल.
आपण सरपंच असताना मेन रोडवर झाडं लावली आहे, त्या झाडाच्या सावलीला आज आज छोटे मोठे दुकान व्यापारी बसतात आणि त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न मिटवतात. तर आपली सत्ता नगर परिषद आल्यानंतर आपलं मोहोळ शहराच्या मेन रोडच्या संदर्भात काय नियोजन असेल त्याबद्दल?
खरं पाहता दीपक गायकवाड हे आमचे शिवसेनेचे नेते, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना या शहराच्या दोन्ही बाजूला जो टपऱ्यांचा प्रश्न होता, अक्षरशः ते टपऱ्या काढत असताना व्यापारी भयभीत झाले होते आणि त्यावेळेस आमची सत्ता नव्हती, परंतु जे सत्तेमध्ये होते त्यांच्या काही मंत्र्यांना, मेंबरनी, दीपक गायकवाडांनी भेटून त्यांना काही व्यापाऱ्यांना घेऊन जाऊन तो प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी मार्गी लावला होता. आणि जे भयभीत झालेले व्यापारी होते की आता हा या ठिकाणच्या अतिक्रमणामध्ये आपली काही दुकानं जातात का, हा प्रश्न त्यांच्या समोर होता. परंतु विश्वासानं दीपक मेंबर यांनी, दीपक गायकवाड यांनी तो प्रश्न सोडवून त्या ठिकाणी त्यांच्या टपऱ्याला अधिकृत या ठिकाणी केले गेला आहे. भविष्यामध्ये जर आम्हाला या मोहोळ शहरवासियांनी सत्ता दिली, देतील असं मला अपेक्षा आहे, पण देतील ही अपेक्षा जरी असली तरी मी त्यांना विनंती करणार आहे की आमच्या हातामध्ये जर सत्ता दिली, आमचा नगराध्यक्ष झाल्यानंतर, आमची सत्ता आल्यानंतर जे व्यापाराचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याबरोबर युवकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, याच्यावरती आम्ही भर देणार आहे. विशेष करून महत्त्वाचा आपला जो प्रश्न आहे बस स्टँड पासून तो आपल्या गौतम चौक म्हणजे मिरवणूक मार्ग, हा मला एक सांगावंसं वाटतं की मी ज्यावेळेस सरपंच होते 2002 साली आणि फक्त 10 लाखामध्ये हे डांबरीकरण केलेलं होतं. अतिशय चांगल्या सुव्यवस्थेमध्ये ते डांबरीकरण होतं, परंतु त्याच्यानंतर ज्यांनी विकास केला असं म्हणतायत, ज्यांनी काही रस्ते केले म्हणतात, या लोकांनी येऊन पाहावं की आता या रस्त्यावरती अतिशय लोकांना जाणं मुश्किल झालेलं आहे.
की लोकांना त्याच्यापासून टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा जाताना लोकांना त्याचा त्रास होतोय. काय त्रास होतोय तर त्या धुळीचं खूप मोठं साम्राज्य तिथं पसरलेलं गेलं आहे. लोकांच्या आरोग्याला त्या धुळीपासून धोका आहे. लोकांच्या म्हणजे शारीरिक वेदना त्या ठिकाणी लोकांना होत आहेत. परंतु पहिल्यांदा आमचं जर काय काम असेल तर पहिल्यांदा तो रस्ता व्यवस्थित, त्या रस्त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. रस्त्याच्या मधोमध म्हणजे रस्त्या म्हणजे मोहोळ शहराचं वैभवात भर पडण्यासारखाचा असा आमचा तो आमचा प्रयत्न असेल. आता या प्रभागाबद्दल बोलायचं झालं तर जवळजवळ 12 कोटीची कामं या प्रभागामध्ये केलीत. यासोबत पलीकडे तर आपण जर पाहिलं तर 14 हा प्रभाग आहे. परंतु हा प्रभाग या ठिकाणी या प्रभागाचं काम करत असताना मला सांगावंसं वाटतं की मी कोणताही दुजाभाव केला नाही. या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रश्न असला तर माझ्या प्रभागासोबत मी 14चं पण काम केलं आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असला तर प्रत्येकाला नळ देण्याचं 15 सहित मी 14चं या ठिकाणी काम केलं आहे. या ठिकाणी ही जी लाईट आहे ही लाईट सुद्धा प्रभागाच्या 15 सोबत मी 14 पर्यंत केलेलं आहे. या ठिकाणी क्रांतीनगर पासून जवळजवळ नजीक पिंपरीच्या हद्दीपर्यंत जी काही नगर आहेत, अनेक नगर आहेत, सांगता येत नाही की हा भाग अतिशय पसरलेला आहे आणि वेगानं पसरतोय आणि लोकांना तेवढ्या वेगानं हा त्या ठिकाणी विकास पाहिजे. परंतु या ठिकाणी मी या प्रभागातल्या लोकांना सांगू इच्छिते, ज्याप्रमाणे 2016 साली मला या ठिकाणी तुम्ही नगरसेवक केलं, त्याची उतराई म्हणून मी जवळजवळ 12 कोटी पर्यंतचा निधी या प्रभागामध्ये 14 आणि 15 म्हणजे मिळून जाता झालेला 9, त्याच्यामुळं जो विकास केलाय त्याच्या धर्तीवरती उर्वरित राहिलेला विकास च मी तो प्रश्न सोडवणार आहे, राहिलेले प्रश्न मी सोडवणार आहे, याची मी लोकांना म्हणजे हे करते, मी लोकांना सांगू इच्छिते की हा राहिलेला उर्वरित विकास मी निश्चित करणार. आणि लोकांना विश्वास आहे की सिमाताई पाटील आणि त्यांची ही टीम आहे, उज्ज्वलाताई असतील किंवा संतोष माळी असतील, हे करणार. आता दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगायचं आहे, नगर परिषदेने आजपर्यंत लोकांना शुद्ध पाणी दिलेलं नाही. ड्रेनेज लाईनचा जो प्रश्न आहे ते लोकांना अजून अंधारात लोक आहेत की बाबा हे छोट्याशा पाईप आहेत, लहान व्यासाच्या पाईप आहेत, पण त्याच्यातून पाणी जाईल हा संभ्रम आहे. आणि कोणताही लोकांना विश्वासात न घेता या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं पाणी म्हणजे काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा मुख्याधिकाऱ्यांना या विषयावर आम्ही बोललेलो आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्ही जरी 2016 नंतरचा 5 वर्षाचा कालावधी संपला आणि 5 वर्ष प्रशासक म्हणून या ठिकाणी काम असताना सुद्धा आम्ही ह्या प्रभागाला असं वाऱ्यावर सोडलं नाही. 14 असेल किंवा 15 असेल, म्हणजे पूर्ण आताचा 9 हा प्रभाग या ठिकाणी आम्ही लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही. सतत आम्ही या ठिकाणी 10 वर्ष काम केलेलं आहे. मग दुष्काळ पडला असेल तर आम्ही पाण्याच्या बाबतीत आम्ही स्वतः टँकरने पाणी पुरवठा केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी CSR फंडाच्या माध्यमातून अनेक कंपन्यांना आम्ही या ठिकाणी बोललो, कारण आमची सत्ता तर नव्हती, परंतु ती धमक आहे आमच्यामध्ये. जरी सत्ता नसली तर आमच्यामध्ये धमक आहे की आम्ही पूर्वी ज्याप्रमाणे ज्यावेळेस आमच्याकडं सत्ता दिली होती ग्रामपंचायतची सरपंच म्हणून, त्यावेळेस ज्याप्रमाणे लोकांच्या लक्षामध्ये आहे की जो त्या काळामध्ये 2002 ते 7 या काळामध्ये जो आम्ही विकास केला, आजही त्या लोकांना आठवण आहे की तशा पद्धतीचा आम्हाला विकास पाहिजे असं लोक म्हणतायत.
म्हणजे विकास म्हणजे काय की जी केलेली कामं आहे ती टिकायला पाहिजे, त्या रस्त्याची क्वालिटी मेंटेन केली पाहिजे. तुम्ही पहा आमचे रस्ते जाऊन बघा तुम्ही, संपूर्ण आम्हाला अक्षरशः ते आता ड्रेनेजचं काम चालू होतं, ब्रेकरनं आमचे रस्ते फुटत नव्हते, रस्त्यांतर लांब राहू द्या पण ब्रेकरनं आमचे रस्ते फुटत नव्हते. अशा पद्धतीचे या ठिकाणी आमच्या या संपूर्ण टीमनं काम केलेलं आहे. तर या ठिकाणी सांगत असताना CSR फंडातून आम्ही या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये पहिल्यांदा या भागामध्ये का जवळ या बाजूला आहे की कॉईन एक 5 रुपयाचा एक कॉईन टाकून लोकांना शुद्ध पाणी पुरवठा देण्याचं काम केलेलं आहे. मग हे बांधकाम कार्ड म्हणजे अनेक अनेक शिबिरं घेऊन आम्ही बांधकाम कार्ड काढले असेल, ई श्रम कार्ड काढलं असेल, अनेक शिबिरं या ठिकाणी घेतली गेली, जातीचे दाखले असतील. तर याचा फायदा मोहोळ आमच्या वार्डापुरता नसून तर संपूर्ण शहरासाठी तो आम्ही उपक्रम केलेला होता. आणि ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी अनेक योजना, बालोद्यानाची कामं झाली आहेत आमच्या प्रभागामध्ये, वॉल कंपाऊंड करून त्या ठिकाणी जिमचे साहित्य आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आमची सत्ता आल्यानंतर जो मोहोळच्या शहरांना, मोहोळ वासियांना जो ज्या पद्धतीचा विकास पाहिजे, जे लोकांना पाहिजे, आम्ही लोकांना विचारून करणार आहे. आपल्याला काय करायचं आम्ही लोकांना विश्वासात घेणार आहे. आम्ही स्वतः म्हणणार नाही आम्हाला हे करायचं, परंतु लोकांना ह्या भागामध्ये जे पाहिजे ते आम्ही दिलेलं आहे. तसं शहरामध्ये लोकांना जे पाहिजे लोक म्हणतील. एक सभागृहाचा खूप मोठा प्रश्न आहे, यांच्याकडे सत्ता होती, हा प्रश्न का अनुत्तरित राहिलाय की आपल्याला बघा आपल्या शहरामध्ये जे आपल्याला गोरगरीब लोक आहेत यांना जर काही कार्य घरातलं काही कार्य असेल, लग्न असेल, वास्तू आपलं वाढदिवस असतील मुलांचे, तर करायला त्या ठिकाणी जागा नाही. या खाजगी जागेमध्ये जे सभागृह आहेत त्यांना जवळजवळ 10-10, 5-5 हजार लोकांना द्यावं लागतं, परंतु नाम मात्र पैशामध्ये फीमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून जे एक मोठं सभागृहात म्हणजे सभागृह आपल्याला बांधायचं आहे आणि ते लोकांना उपलब्ध कमी ह्याच्यामध्ये आपल्याला द्यायचं आहे, असा आमच्या या टीमचा उपक्रम आहे. दीपक गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आमच्या या टीमचा एक जबरदस्त या ठिकाणी एंट्री झालेली आहे. काही लोक म्हणताना मी ऐकते, आम्हाला पण वेळ पण नाही की कोणी काय बोलते ते, त्यांच्याकडे आम्हाला बघायचं नाही, आम्हाला कुणाला हरवायचं नाही, आम्हाला जिंकायचं आहे, आम्हाला जिंकायचं आहे. जिंकण्यासाठी आम्ही उभे आहोत, कुणाला आम्हाला हरवायचं नाही, कुणावरती आम्हाला टीका करायची नाही, आम्हाला कुणाला टीका आम्हाला करायची नाही. तर या ठिकाणी लोकांना विश्वासात घेऊन लोकांना जे पाहिजे ते या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आम्ही बोलून दाखवणार, करून दाखवणारी माणसं आहे.
एकूणच आपल्याला प्रतिसाद कसा आहे आणि मोहोळकरांना एकूणच आपण काय आवाहन कराल की आपल्या मशाला चिन्हावर विजय करण्याचे आवाहन कराल?
या ठिकाणी लोकांनी ठरवले, ज्या दिवशी निवडणूक लागले लोकांनी ठरवले की कोणाच्या हातामध्ये सत्ता द्यायची. आणि निश्चित रूपानं मला वाटतं की आमच्या या 10 प्रभागामध्ये उत्स्फूर्तपणे लोकांनी मशाल हातामध्ये घेतलेली आहे आणि ही मशाल 2 तारखेला ही लोक मतदान पेटीमध्ये आम्हाला आशीर्वाद रूपानं नगराध्यक्षाच्या चिन्हाच्या मशालीच्या पुढं बटन दाबणार आहेत. आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमचे नगरसेवक आहेत ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये पेटीमध्ये दोन नगरसेवकांना मशालीच्या पुढे बटन दाबून आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रचंड मतानं निवडून येतील, याच्यात मला कोणतेही हे वाटत नाही की निश्चित रूपाने आमचे या ठिकाणी प्रचंड बहुमतानं आमचे या ठिकाणी सत्ता येणार, यात मला ती मात्र शंका नाही.
या होत्या सिमाताई पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपलं प्रचंड बहुमताने विजय होईल पूर्ण पॅनल असं त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. आज आपण प्रभाग नंबर 9 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत उज्ज्वला अमर कांबळे, तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की त्यांना एकूणच कामाचा किंवा प्रचाराचा कसा नागरिकांचा प्रतिसाद आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी उज्ज्वला अमर कांबळे, नगर अध्यक्षपदासाठी उभा राहिलेले आहे. सर्व वॉर्डमधून
तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो?
खूप छान भेटतो.
तुम्ही निवडणुकीला प्रचाराला जात असताना नागरिकांच्या काय समस्या आपल्याला सांगितल्या जातात?
रस्ते, गटार, पाणी समस्या, लाईट हे सगळे सांगले जातात.
त्या सोडवण्यासाठी
आम्ही प्रयत्न करणार ते सोडवण्याचा सगळा.
दीपक मेंबर नेतृत्वात.
नेतृत्वाखाली काम केले जाते. धन्यवाद.
प्रचंड मताने
प्रचंड प्रचंड मताने विजयी करा, मशालला मतदान करा.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.